नमस्कार. डिजिटल रणसिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कालच 15 ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात साजरा झाला. अत्यंत परिश्रम करून लाखो लोकांच्या बलिदानानंतर आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले आहे आणि आपण ही लोकशाही राज्यव्यवस्था स्वीकारलेली आहे. लोकशाही राज्यव्यवस्था ही राज्य करण्याच्या ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धतीत सर्वसामान्य माणसाला स्वाभिमानाने, सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानाने सुखी संपन्न जीवन जगण्याचा सर्वात चांगला मार्ग असलेली जी कुठली राज्यपद्धती असेल तर ती लोकशाही राज्यपद्धती आहे. आणि लोकशाही राज्यपद्धतीमध्ये सत्तांतर जे होतं ते निवडणुकीच्या माध्यमातून होतं आणि निवडणुका घेणारी जी संस्था आहे तो निवडणूक आयोग आज भारताच्या स्वातंत्र्यानंतर 78व्या वर्षी वादात अडकलेला दिसतो. प्रथमदर्शनी देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या निवडणूक आयोगासंदर्भात काही आरोप केलेले आहेत आणि हे आरोप प्रथमदर्शनी सर्वसामान्य माणसाला योग्य आहेत, खरे आहेत असं वाटतं. आणि त्यातच आगीत तेल ओतल्याची भर झाली. म्हणजे आत्ताच एक सुप्रीम कोर्टात एक हरियाणाच्या ग्रामपंचायतीचा निकाल लागला आणि तिथं ते EVM machine सगळं नेलं आणि जुना जो जाहीर केलेला निकाल होता तो बदलला सुप्रीम कोर्टाने आणि नवीन सरपंच झाला. तर सांगायची गोष्ट अशी आहे की लोकशाही राज्यव्यवस्था टिकवण्यासाठी जे पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजेत आणि पराभूत झालेल्या उमेदवाराला सुद्धा आपला पराभव योग्य झाला आहे असं वाटलं पाहिजे. त्याच्या मनात शंकेला वाव राहिला नाही पाहिजे. जर त्याच्या मनात शंकेला वाव राहिला, जनतेच्या मनात शंकेला वाव राहिला तर सरकारची लिजिटिमिटी जी आहे, सरकारला जो अधिकार आहे, जो नैतिक अधिकार प्राप्त होतो तो सरकारचा नैतिक अधिकार नष्ट होतो. आणि म्हणून निवडणुका ह्या अत्यंत पारदर्शकपणे पार पाडल्या पाहिजेत. आत्ता जे राहुल गांधींनी जे ह्या निवडणूक आयोगाचं मॉडेल सांगितलं आणि त्यांनी जो उपस्थित केलेला मुद्दा आहे की एका मतदारसंघाचं त्यांनी विश्लेषण केलं आणि 1,00,250, 1,00,252 55 असं काहीतरी आहे, 1,00,200च्या पुढचे मतदारांची संख्या जी आहे ही एका विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस आहे असं त्यांनी उदाहरणासहित स्पष्ट करून दिलं. त्यालाच केंद्रीय मंत्री आपले अनुराग ठाकूर यांनी सुद्धा पुष्टी देणारं राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या मतदारसंघात कसे बोगस मतदान आहेत हे त्यांनी सांगून दिलं. म्हणजे याचा अर्थ काय, तात्पर्य काय की या ठिकाणी मतदारांची नोंदणी योग्य पद्धतीने होत नाही आणि मतदार हे भ्रष्ट पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने नोंदवून त्यांच्याकडून बोगस पद्धतीने मतदान करून निवडणुका ह्या रीग केल्या जातात, खोटा निकाल जातो, जनतेच्या मनातला निकाल लागत नाही.
असे जी संशयाची पाल विरोधी पक्षाच्या मनात आहे ती जनतेच्या मनात सुद्धा चुकचुकायला लागलेली आहे आणि हे मात्र ह्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. निवडणूक आयोगाने अत्यंत पारदर्शक पद्धतीने काम करणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु ज्या काही घटना घडत आहेत, विरोधी पक्षांच्या वतीने जे काही आक्षेप निवडणूक आयोगावरती घेतले जात आहेत, हे आक्षेप जनतेला सुद्धा योग्य आहेत असं वाटायला लागतं. ज्या पद्धतीने निवडणूक आयोग निवडणुकांचे तारखा जाहीर करतं, वेगवेगळ्या पद्धतीच्या पंतप्रधानांना सोयीस्कर होईल अशा पद्धतीच्या निवडणुकांच्या तारखा घेतल्या जातात. 8-8, 10-10, 12-12 फेजमध्ये भारताचं इलेक्शन होतं. तर हे लोकांच्या मनात कुणाला तरी निवडणूक आयोग हा फेवर करतो आहे ही जी शंका निर्माण होती, ह्या जो प्रश्न उपस्थित केला जातो विरोधी पक्षांच्या वतीने, ह्या आरोपाला निवडणूक आयोगावरती आक्षेप घेतलेल्या विरोधी पक्षांनी जो आक्षेप घेतला आहे त्याला पुष्टी मिळण्यासारखं त्यांचं वागणं चाललेलं आहे आणि हे दुरुस्त होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यासाठी सर्वसामान्य माणसांनी सुद्धा स्पष्टपणे भूमिका घेतली पाहिजेत, बोललं पाहिजे. लोकशाही राज्यव्यवस्था जर व्यवस्थित ठेवायची असेल तर देशातल्या नागरिकांनी व्यक्त झालं पाहिजे, योग्य चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, चुकीच्याला चूक बोललं पाहिजे. ही जर भूमिका सर्वसामान्य माणसांनी घेतली तर निश्चितपणे आपली ही लोकशाही बळकट होईल. आणि लोकशाही बळकट होण्यासाठी ज्या निवडणुका होणं, पारदर्शक निवडणुका होणं गरजेचं आहे, त्या निवडणुका पारदर्शक होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी निवडणूक आयोगाची भूमिका अत्यंत पारदर्शक असणं आणि त्याच्यावरती सर्वसामान्य लोकांनी कडक नियंत्रण ठेवणं ह्या गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. नाहीतर आपण पाहिले की याच्यातूनच अराजकतेचा जन्म होत असतो आणि आपल्या ह्या सर्वसामान्य माणसांना अराजकाची राजकीय परिस्थिती परवडणारी नाही. आणि म्हणून भविष्यात येणाऱ्या संकटाला आत्ताच आळा घालण्यासाठी आपण सर्वांनी जागृत असलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन आपण सर्वांनी जागृत राहून हे आपण जे अत्यंत कष्टाने, त्यागाने, बलिदानातून मिळवलेलं स्वातंत्र्य आणि ही लोकशाही राज्यव्यवस्था आपण जी मिळवली आहे ती टिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. हे जे मी जे हे विचार मांडले आहेत हे जर आपणास योग्य वाटत असतील, लोकशाहीसाठी पूरक वाटत असतील तर या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि DigitalRanshing पाहत राहा. नमस्कार.